प्रहार जनशक्ती संघटनेचे सर्वेसर्वा माजी मंत्री बच्चू कडूंनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन करून स्थानिक पूर्वी योग्य टायमिंग साधल्याचं विश्लेषण राजकीय तज्ज्ञ करतायत. त्यामुळे नागपुरातील आंदोलनामागे बच्चू कडूंचा जबरदस्त प्लॅन काय आहे आणि प्रहारचा छुपा अजेंडा काय आहे सगळं सविस्तर समजावून सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. झालं असं की मागच्या काही काळात सत्तेत असल्यानं बच्चू कडूंची प्रहार जनशक्ती संघटना काहीशी खिळखिळी झाली होती. त्यानंतर बच्चू कडूंनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी सुरू केलेल्या आंदोलनात वर्षभरापासून सातत्य ठेवल्यानं सत्ताधाऱ्यांविरोधात त्यांना मराठवाडा आणि विदर्भात काहीशी आपली लाट निर्माण करता आली. बच्चू कडूंच्या आता बावीस मागण्यांपैकी काही मागण्या मान्य जरी झाल्या असल्या तरी त्याचा फायदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्ष नेतृत्वांच्या दौऱ्यात गुंतल्यानं बच्चू कडूंच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करणं त्यांना महाग पडू लागलंय. शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू जबरदस्त लढाई लढताना प्रहार आणखी मजबूत होतीये. पदाधिकाऱ्यांनी देखील मौके पे चौका या भूमिकेत या आंदोलनात स्वतःला झोकून दिलंय आणि आपली ताकद भरली आहे. आंदोलनामुळे प्रहारच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा एक वेगळा जोश निर्माण झालाय. काहींनी स्थानिकसाठी गणित देखील आखायला सुरुवात केली आहे. सत्ताधारी पक्ष नेतृत्वांच्या दौऱ्यात बिझी असतानाच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भाजप महायुती सरकार स्थापन होण्यापासून बच्चू कडू आक्रमक झालेत. यासाठी त्यांनी सुरुवातीला राज्यातील काही भागांमध्ये दौरे सुद्धा केले. यानंतर बेमुदत उपोषणाचं हत्यारही उपसलं. या आंदोलनाला विरोधकांनी सुद्धा पाठिंबा दिला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पाठिंबा देताच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा पाठिंबा दिला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी तर बच्चू कडूंशी वारंवार फोनवरून चर्चा करून मागण्यांवर कार्यवाहीचं आश्वासन सुद्धा दिलं. यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांच्या मध्यस्थीनं आंदोलन मागे घेण्यात आलं. आंदोलन मागे घेतल्यानंतर बच्चू कडूंच्या मागण्यांवर सरकारबरोबर पत्रव्यवहार सुरू राहिला, परंतु अपेक्षित असा प्रतिसाद मिळत नसल्यानं बच्चू कडूंनी शेतकरी आणि दिव्यांग या बांधवांच्या मागण्यांसंदर्भात राज्यात यात्रा काढल्या. यातच राज्याला अतिवृष्टीचा तडाखा बसला. शेतकऱ्यांच्या अक्षरशः शेतजमिनी वाहून गेल्या. भाजप महायुती सरकारनं मदतीचं आश्वासन दिलं, दिवाळी गोड करणार असल्याचं म्हटलं, परंतु जाहीर केलेली मदत मात्र शेतकऱ्यापर्यंत वेळेत पोहोचलीच नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी काळी दिवाळी केली. काही ठिकाणी आता जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या वाहनांवर हल्ले सुद्धा होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं राज्यात वारं वाहू लागलंय. महायुती आणि महाविकास आघाडीमधील सर्व पक्षांनी स्वबळाची तयारी सुरू केली आहे. यात बच्चू कडूंची प्रहार जनशक्ती संघटना मात्र कुणाच्या बाजूने याची चर्चा आहे. परंतु बच्चू कडूंनी शेतकरी आणि दिव्यांगांसाठी सुरू केलेल्या आंदोलनावरून एकला चलोरेची भूमिका अप्रत्यक्षपणे अधोरेखित केल्याचं दिसून येत आहे.
यात्रा, आंदोलनं, बेमुदत उपोषण आणि आता नागपूरमधील महाएल्गार मोर्चा यात बच्चू कडूंचा प्रहार स्वतंत्र असल्याचं अधोरेखित झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं नागपूर बच्चू कडूंच्या महाएल्गार मोर्चानं जाम केलं. या मोर्चातून शेतकऱ्यांच्या मागण्या साध्य होत असल्या तरी राजकीय इप्सितही साध्य होताना दिसतंय. राज्यभरातील शेतकरी नागपूरमध्ये जमवला, प्रहारचा पदाधिकारी एकत्र आणला. एवढंच काय तर अगदी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी देखील शेतकऱ्यांसाठी दोन नोव्हेंबरला आयोजित केलेली बैठक रद्द केली आणि आज बच्चू कडूंच्या आंदोलनाला नागपुरात हजेरी लावून पाठिंबा सुद्धा दर्शवून दिला. आता सरकारचा निरोप धुडकावून बच्चू कडूंनी बळ आजमावलंय. झालं असं की नागपुरातील मोर्चाला सुरुवातीलाच काँग्रेसनं पाठिंबा दिला. याशिवाय अजित नवले, रविकांत तुपकर यासारखे शेतकरी नेते सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले. या मोर्चाचा थेट नागपूरच्या सर्वसामान्यांच्या जीवनावर परिणाम झाला आणि मग तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांचे विश्वासू सहकारी म्हणजे संकटमोचक म्हणून ज्यांची ओळख आहे त्या मंत्री गिरीश महाजन यांनी बच्चू कडूंशी संपर्क साधला आणि त्यांना आणि त्यांच्या सहकारी आंदोलकांना मुंबईला चर्चेला बोलवलं. परंतु बच्चू कडूंनी मात्र सरकारचा हा निरोप धुडकावून लावला. हे बळ आगामी स्थानिकसाठी पुरेसं ठरतं असं विश्लेषकांचं निरीक्षण आहे. बच्चू कडूंनी सरकारचा निरोप धुडकावताच प्रहार जनशक्ती संघटनेचे पदाधिकारी अधिकच आक्रमक झाले आणि रेल्वे रोकोचं हत्यार उपसलं. बच्चू कडूंनी आपल्या बावीस मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होईपर्यंत मागे हटणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. युद्धात पण जिंकायचं आणि तहात देखील जिंकायचं असा निर्धार बच्चू कडूंनी केलाय. त्यांची ही भूमिका म्हणजे शेतकऱ्यांपासून ते दिव्यांगांपर्यंत आणि सर्वसामान्यांपासून ते बेरोजगारांपर्यंतच्या मागण्या आहेत. त्यामुळे सरकारची कुठेतरी कोंडी करण्यात बच्चू कडू या आंदोलनाच्या माध्यमातून यशस्वी झाल्याचं निरीक्षण राजकीय विश्लेषकांनी नोंदवलंय. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे सत्तेत जाऊनही बच्चू कडू उपाशी. आता बच्चू कडूंनी या आंदोलनातून काय साध्य केलंय? राज्यात आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाची बांधणी साधली, प्रहार जनशक्ती संघटनेला पायाभरणी अधिक मजबूत करून दिली. महाविकास आघाडीत असताना बच्चू कडूंना मंत्रिपद मिळालं होतं. पुढे शिवसेना फुटली त्यावेळी बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला, त्यामुळे ते सत्तेतही होते, परंतु त्यांचं मंत्रिपद हुकलं तेव्हापासून ते सत्ताधाऱ्यांवर नाराज होते. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे विधानसभेला फटका. खरं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आधीपर्यंत त्यांनी सत्ताधाऱ्यांविरोधात नेहमीच भूमिका घेतली होती. यातून ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाविषयी सुद्धा सहानुभूतीपूर्वक बोलले होते. पण शिवसेना पक्ष चोरला नव्हता पाहिजे, चिन्ह नव्हतं घ्यायला पाहिजे असं त्यांनी थेट विधान केलं आणि मग राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. यातच लोकसभा निवडणुकीत ते आणि त्यांची प्रहार जनशक्ती संघटना तटस्थ राहिली. विधानसभा निवडणुकीत बच्चू कडूंसह त्यांच्या उमेदवारांचा पराभव झाला. साधं खातंही उघडता आलं नाही. सत्तेत राहिल्याचा फटका संघटनेला बसल्याची कुठेतरी अनुभूती बच्चू कडूंना झाली. यातून त्यांनी पक्ष संघटना मजबूत करण्यावर निवडणुकीनंतर मात्र भर दिला.
आता प्रहारमधली गळती रोखली. खरं तर विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर प्रहार संघटनेतील अनेक पदाधिकाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांचा रस्ता पकडला होता. ही गळती रोखण्यासाठी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हाती घेतला आणि मग त्यांनी ते आंदोलन पुकारलं. तसंच दिव्यांगांच्या मानधनवाढीसाठी आंदोलन सुरू केलं. यातच दिव्यांगांच्या महिन्याच्या मानधनात एक हजार रुपयांच्या वाढीची मागणी मान्य झाली. हे बच्चू कडूंचं यश. पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बच्चू कडू ठाम राहिले. यासाठी त्यांचं आता दुसऱ्यांदा आंदोलन सुरू आहे. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे स्थानिकच्या डीलकडे लक्ष. म्हणजे बच्चू कडूंनी राज्याची उपराजधानी तथा मुख्यमंत्री devendra fadnavis आणि संघाचा बालेकिल्ला असलेल्या नागपूरलाच घेरलं. या आंदोलनावर काय तोडगा निघेल तो निघेल, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगानं बच्चू कडूंनी पक्ष संघटनेची मजबूत पेरणी केल्याचं निरीक्षण आहे. या आंदोलनानंतर बच्चू कडू स्थानिकसाठी जुळवाजुळव कशी करतात, सत्ताधारी आणि विरोधकांशी कशी डील करतात याकडे आता लक्ष असेल. बच्चू कडूंनी शेतकरीच का निवडला? तर बच्चू कडूंनी शेतकऱ्याला जात नसते, त्याची जातपात ही शेत जमीन आणि पीक असतं असं म्हटलं. त्यामुळे राज्यात आरक्षणाच्या लढाईवरून सर्व जातींचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मैदानात उतरलेत. परंतु तिकडं न जाता बच्चू कडूंनी मात्र या आंदोलनामागे शेतकरी निवडला, दिव्यांग निवडला, बेरोजगार निवडला. या आंदोलनाद्वारे आपल्या भोवती सर्वसमावेशक अशी ताकद निर्माण करण्यावर बच्चू कडूंनी जाणीवपूर्वक भर दिला. तरी आता बच्चू कडूंच्या नागपुरातील आंदोलनातून नेमक्या शेतकऱ्यांच्या, दिव्यांग बांधवांच्या, बेरोजगारांच्या पदरी काय पडतं आणि प्रहार जनशक्ती संघटनेच्या पदरात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काय पडतं याविषयीची आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतोय, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.